वडजाई रोड नवीन मोमीन कब्रस्तान येथे रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचे आमदार फारुक शाह यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील वडजाई रोडवरील नवीन मोमीन कब्रस्तानमध्ये रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नागरिकांना मोठी अडचण भासत होती. या पार्श्वभूमीवर अल्पसंख्याक बहुल नागरी क्षेत्र विकास योजना 2023-24 अंतर्गत कब्रस्तानातील रस्ता काँक्रिटीकरणाचे काम 50 लाख रुपये खर्चून हाती घेण्यात आले आहे. या कामाचा शुभारंभ धुळे शहराचे आमदार फारुक शाह यांच्या हस्ते रविवारी 29 सप्टेंबर रोजी करण्यात आला. वडजाई रोड नवीन मोमीन कब्रस्तान ट्रस्टच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या रस्ता काँक्रिटीकरण उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. यापूर्वी कब्रस्तानात रस्ता नसल्यामुळे ये जा करणे अत्यंत कठीण होते. या समस्यांकडे लक्ष वेधून कब्रस्तान ट्रस्टने आमदार फारुख शाह यांच्याकडे रस्ता बांधण्याची मागणी केली होती. त्यांच्या या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार शाह यांनी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी परिसरातील नागरिकांनी आमदार शाह यांचे आभार मानत त्यांच्या या पुढाकाराचे कौतुक केले. या कामामुळे कब्रस्तानातील ये जा करणे सोपे होईल आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळेल, अशी भावना व्यक्त करण्यात आली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
बड़जई रोड पर नया मुस्लिम कब्रस्तान, इस कब्रस्तान के रास्तों का तामीरी काम का इफ्तिताह आज मेरे हाथों से किया गया है. इस काम के लिए हमारे इस कब्रस्तान के जो अध्यक्ष है ट्रस्ट के, हमारे शाबान भैया, उसी तरह से हमारे साथी जाहिद सर, पापा सर, इस इलाके के नगर सेवक आमिर पठान, उसी तरह से जलील भाई माजी नगर सेवक और कई लोगों ने मुझसे इस काम के लिए ख्वाहिश जाहिर की थी और उसके मुताबिक मैंने अल्पसंख्यक विभाग से 50 लाख रुपए का फंड मंजूर किया था. आज उसी काम का इफ्तिताह मेरे हाथों अमल में आया है. इस वक्त मेरे साथ हमारे रहनुमा, हमारे मौलवी शकील अहमद साहब, फुजैल भैया, उसी तरह से निज़ाम दादा सैयद, इकबाल भाई शाह, अनीस भाई शाह और बहुत सारे लोग इस वक्त मेरे साथ मौजूद हैं.